नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. पाथर्डी तालुक्यामध्ये वाढते दरोडे आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी बंदचा इशारा आज सर्वपक्षीय संघटनांनी दिला आहे. आज सकाळी पाथर्डी शहरामधून मोर्चा काढून पाथर्डी पोलीस स्टेशनवर नेण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी आपल्या झालेल्या अन्यायाचा पाढा वाचला. गुन्हेगारांच्या टोळ्यांमुळे पाथर्डी शहरासह तालुक्यात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण होऊन वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात नागरिकांनी पाथर्डी बंद ठेवून पाथर्डी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढलाय. पाथर्डी तालुक्यातील वाढती गुन्हेगारी, जबरी चोरी, दरोडे, पाकिटमारी, महिलांची मुलींची छेडछाड, बळजबरीने जागा बळकावणे, बेकायदेशीर सावकार यांनी सामान्य जनतेवर दहशत करून व्यापाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करणे असे विविध प्रकारचे गुन्हेगारी मोडीत काढण्याचा हा मोर्चा होता. पाथर्डी तालुक्यात टाकळी मनोर येथे पडलेल्या दरोड्यात एक जण जखमी तर सोन्याच्या ऐवज लुटले होते. या दरोड्यातील सहा या दरोड्यातील सहा आरोपींना अटक करण्यात आली असून यापूर्वी आरोपींनी सात दरोडे टाकल्याची कबुली सुद्धा दिली आहे. आरोपींकडून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. आरोपींविरोधात मोक्का कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी यावेळी नागरिकांनी लावून धरली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Pathardi.
आज पाथर्डी तालुक्यामध्ये वाढते गुन्हेगारी संदर्भात सर्व पाथर्डी तालुक्यातील नागरिकांनी गावगावावर येऊन आणि पाथर्डी तालुक्यातल्या व्यापारपेठेने सगळे व्यापारपेठ बंद ठेवून जे आज पोलीस ठाण्यावर जी दरोडेखोराच्या विरोधात जी वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात जे मोर्चा आणला, त्या मोर्चाला उत्तर देताना मुटकुळे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की संबंधित गुन्हेगार टोळीकडून सात गुन्हे उघड झालेले आहेत आणि त्या सर्व गुन्हेगाराला आम्ही मोका अंतर्गत कारवाई करायचं आश्वासन साहेबांनी दिलेलं आहे. त्याबद्दल मी मुटकुळे साहेबाचे अभिनंदन करतो. आणि या तालुक्यामध्ये वाढती गुन्हेगारी आणि प्लॉट बळकवणे, मुलीची छेड काढणे, गाड्या आडव्या लावून बळजबरीने पैसे काढून घेणे असे विविध प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे ठराविक मंडळीच करत आहे. आता एकीकडे जर पाहिलं तर मूठभरच गुन्हेगार आहेत आणि इकडं सर्वसामान्य जनता मात्र त्या मूठभर लोकाला घाबरून गुन्हे बिन्हे दाखल करीत नाही. तरी माझं सर्व जनतेला आव्हान आहे, ज्या कोणावर अन्याय झाला असेल त्या सर्वांनी पाथर्डी पोलीस स्टेशनला येऊन रितसर आपापल्या तक्रारी दाखल करण्यात याव्यात.